काल इंदापूरमध्ये एक सोशल मीडियावर इमेज किंवा मेसेज फिरत होता आणि ह्यामध्ये तो मेसेज शिवसृष्टीचे संपादक धनंजयराव कळमकर यांनी व्हायरल केला होता. त्यांचं असं म्हणणं होतं की गोरगरिबाच्या पोरांनी शिक्षण घ्यायचंच नाही का? कारण का कचेरीत कागदपत्र काढताना विद्यार्थी असेल किंवा सर्वसामान्याच्या मुलांना, मुलींचे आईवडील अक्षरशः मॅकटोला येतात. 500 रुपये, 300 रुपयाचा रोजगार भरून यायचं आणि दुसरीकडं कागदपत्र काढण्यासाठी 1000 रुपये भामट्याला द्यायचे. तसेच प्रशासनामधील काही भांडगोळ किसा कापतात, अशा प्रकारची इमेज होती. म्हणजे इंदापूर तालुक्यातील शासकीय ग्राहक सेवा केंद्र असतील, खाजगी असतील, ऑनलाईन सेवा हे अलिबाबा आणि 40 चोराचा अड्डा बनलेत अशी लोकांमध्ये चर्चा आहे. आणि इंदापूर तालुक्यामध्ये सर्वसामान्याचा जातीचा दाखला असो, उत्पन्नाचा दाखला असो किंवा कुठलीही ऑनलाईन तहसील कचेरीतली कागदपत्र असो किंवा खाजगी असो यासाठी किंवा रेशन कार्ड असो, 100 रुपयापासून 5000 रुपये अशी रक्कम घेतली जाते. एखादा सामाजिक कार्यकर्ता, चळवळीचा कार्यकर्ता किंवा एखादा सुज्ञ नागरिक जर मदत करायला गेला तर तू त्या दाखला काढणाऱ्याकडून पैसे घेतले जातात म्हणून अरेरावीची भाषा केली जाते, दमदाटी केली जाते आणि अशा ह्या भांडगुळांना अधिकारी पाठीशी घालतात. हे प्रकरण इंदापूरमध्ये खूप मोठं असून शेकडो लोकांचे, हजारो लोकांचे आतापर्यंत लूट केलेले आहे. तालुक्यातील काही लोक याची प्रतिक्रिया देण्यासाठी समोर येतात, पण काही लोक घाबरतात, माझं काम होणार नाही, काय नाही. अशातलीच काही लोक कालचा मेसेज बघून समोर आलेल्या आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. नेमकं काय प्रकरण आहे? आपलं नाव काय आहे?
हनुमंत वामन गायकवाड.
जोरात सांगा, आपलं नाव?
हनुमंत वामन गायकवाड.
गाव?
बावडा.
नेमकं काय प्रकरण आहे आणि कशाबद्दल तहसील कचेरीत तुम्ही कशासाठी गेलता आणि काय प्रकरण घेऊन गेलता?
आमची गोसावी समाजाची एक 9 प्रकरणं होती, ते आम्ही तयार करून तहसील कचेरी सेतूमध्ये गेलो. त्यावेळेस त्यांनी सर्कल चौकशीला पाठवताना आमच्याकडून 9 प्रकरणाचे 1200 रुपये घेतले. आम्ही सर्व तयार करून आणल्यानंतर परत आम्ही सेतूत गेलो. सेतूत गेल्यानंतर आम्हाला 9000 रुपये मागितले, नाहीतर प्रकरण होत नाही असं सांगितलं.
कागदपत्राला तुम्हाला गेलं की हा कागद नाही, ता कागद नाही म्हणून बोलवायचं आणि पैसे मागायचे.
पैसे मागायचे.
आणि तुम्ही असं प्रकरण घेऊन गेला तर तुम्हालाच काय म्हणले?
आम्हाला म्हणले तुम्ही एका एका प्रकरणाला 10-10 हजार घेत असून आम्हाला का देत नाही?
असे
असे तिथले क्लार्क सेतूमधले बोलले.
आणि
प्रकरण गोसावी जातीची दाखला मागण्याची प्रकरण आहे.
जातीच्या दाखले.
हो, जातीच्या दाखला.
बरं, तुम्ही तहसीलदारला भेटल्या, तहसीलदार काय म्हणाले?
तहसीलदारच्या त्या सेतूत जी काम करतो एक जायबाय म्हणून अधिकारी आहे, त्यांना भेटलो. त्यांना सांगितलं बाबा हे आम्हाला 9000 रुपये मागतात. तर त्यांनी बोलवून घेतलं, फोन केला, तोपर्यंत ते अधिकारी ऑफिसमधनं निघून गेला.
तिकडं आला नाही आणि काल समक्ष गेलो असता त्यांनी काम कर्मचारी काम करणारा म्हणला की तुम्ही आमची साहेबाकडे तक्रार केली आणि आत्ता ही एक दोन कागद कमी पडलेत म्हणले, कुठं वंशावळीची ती जोडून आणून आमच्याकडे दाखल करा.
म्हणजे सारखं असं एक कागद मागायचा, ते कागद मागायचा.
एक माग एक झाला की एक मागायचा, एक झाला की एक मागायचा.
त्यानंतर आता
तरी त्या समाजाच्या अध्यक्षांनी जी अर्थ कलम टाकून पत्र दिलेलं आहे, त्या कलमानुसार NT समाजाला काय अटी शर्ती नाहीत, पण ते जाणून बुजून सांगतात हे नाही ते नाही ते.
तुम्हाला काय म्हणायचं?
कधी नुसता सावळा गोंधळ चाललाय, पैसे काढणे आणि शेतकऱ्याची पिळवणूक करणे, जाती जमातीच्या लोकांची पिळवणूक करणे, ह्याच्याशिवाय दुसरं काय सुद्धा चालू नाही.
काय ठरलेलं आहे आता? आता किती रक्कम द्यायची ठरलं?
आत्ता तुम्हाला सांगतो, काल आम्ही ऑफिसमध्ये गेल्यानंतर 500 प्रमाणे रक्कम देण्यात ठरलं आहे. 9 प्रकरणाचे 4,500 रुपये देण्यात ठरले.
बरं, हे कोण मागतोय?
हे शिंदे, काय शिंदे क्लार्क आहे आणि नलवडे क्लार्क आहे. ही दोघंजण मिळून गोरगरिबांची लूट करत आहेत.
ह्याच्या आधी बी तुम्ही मागासवर्गीय लोकांची काही 5 प्रकरणं घेऊन गेलता, त्यावेळेस काय म्हणले?
त्यावेळेस ते म्हणजे आमच्या इथं होत नाही, 5 प्रकरण घेऊन आलो. मग मी न विलाजाने दुसरीकडे 200 रुपयाप्रमाणे दाखला असं ऑनलाईन करून काढले.
आता आलं.
त्यांचं काम झालं.
हे दुसरे बावडा नजीक एक सराटे गाव आहे आणि तेथील गोसावी समाजाची काही लोक आहेत, ते आपल्याशी बोलतात. तुमचं नाव काय?
बिरू हिरालाल मकवाने.
जोरात बोल.
बिरू हिरालाल मकवाने.
बर, काय तुमची काय प्रकरण आहे?
दाखल्यासाठीच आहे.
किती पैसे मागितले तुम्हाला तहसील कचेरीमध्ये?
9,000.
9,000 रुपये मागितले. किती दिवसापासून तुम्ही हे करताय प्रकरण?
वर्ष झालं असेल जवळजवळ.
एक वर्ष झालं. एक वर्ष झालं तुम्हाला जातीचा दाखला दिलाच नाही.
नाही दिलं.
तुम्हाला हेलपाटेच घालायला लावले. तू बी तुम्ही नाव काय तुझं?
माहिती आहे आमचं. अजय रमेश जाधव.
जाधव. गाव?
सराडी.
किती पैसे मागितले?
9,000 रुपये.
9,000 रुपये एका प्रकरणाला?
हो, एका प्रकरणाला 1,000 रुपये.
1,000 रुपये.
असं 9 कस्टमरचे 9,000 रुपये त्यांना सांगितले.
हां. ही जर इंदापूर तालुक्यात ही अशी स्थिती असेल सुती केंद्राची, सेतू केंद्रावर सतत ताशेरे ओढले जातात, सर्कलला चौकशी लागणारा कागद त्याला खर्च झेरॉक्सला 2 रुपये आणि सही करायला पेनची शाई फुकटच असते. 9 रुपयाच्या कागदाला 9,000 जर मागत असेल तर तालुक्यात नेमकं काय चाललंय? आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आणि महाराष्ट्र भटक्या समाजाचे सरचिटणीस तानाजी धोत्रे आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू. नेमकं हे प्रकरण काय आणि ह्याबद्दल काय म्हणायचं आहे तुम्हाला? मी काय बोलणार आहे की इंदापूर तालुक्यात सेतू असेल किंवा खाजगी कामगाराच्या सुद्धा प्रकरणं वाजलेले आहेत इंदापूर तालुक्यामध्ये. मोफत 1 रुपयात कामगाराची नोंदणी होत असताना इंदापुरात कोट्यवधी रुपये ते लाटले गेलेले आहेत. अनेक जण सावळा गोंधळ करतात. आता शाळेचं ॲडमिशन चालू आहे, जातीचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, अशा अनेक दाखल्यासाठी लोक तिथे येतात, विद्यार्थी पालक येतात, तर नेमकं ही लूट करतात. त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
नमस्कार. इंदापूर तालुक्यात लोकांना जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, इतर non criminal, ration card असेल, नॉन क्रिमिनल असेल, डोमासाईल दाखला असेल, असे विविध दाखले लोकांना लागतात. आता शाळा सुरू सुरू झालेल्या आहेत. शाळा सुरू झाल्यावर प्रत्येकाला ॲडमिशनसाठी जातीच्या दाखल्याची फार आवश्यकता आहे, डोमासाईलची, नॉन क्रिमिनलची आवश्यकता असते. हे काढत असताना लोकांना तारेवरची कसरत करावी लागते. लोक, सर्वसामान्य लोक, गोरगरीब लोक कामधंदा बुडवून इंदापूरमध्ये अहो तालुक्यातील महासेवा केंद्रामध्ये जात असतात की तातडीने लोकांची कामं व्हावीत आणि ठराविक म्हणजे नियमानुसार फी घेऊन कामं व्हावीत. परंतु महासेवा केंद्र असून द्या, सेतू सुविधा केंद्र असू द्या, हे सेवा सुविधा केंद्र नसून ही गैरसुविधा आहे अशी म्हणण्याची वेळ येते नागरिकावर. कारण एकदा कागद दिला की काम लोकांचं नीट होत नाही, आम्हा पैसे उकळले जातात. आताच काही लोकांनी सांगितलं की आम्हाला प्रत्येक प्रकरणाला तिथं सेतूमध्ये 10,000, 1,000 प्रकरणाला मागितले जातात. महासेवा केंद्रामध्ये गेले की तिथली कागदपत्र त्या प्रकरणाचीच करायला तिकडं 1000-500 जास्त जातात. म्हणजे एक दाखला 1000 ते 2, 500पासून 2-3 हजारपर्यंत जातो एका दाखल्याला. गोरगरिबांनी कुठं खर्च करायचा? आणि त्याच्यावर एक सर्कल चौकशी असते भटक्या समाजाला, तहसीलदारची गृह चौकशी करायसाठी. त्या एका कागदाला त्याची झेरॉक्सची किंमत 1 ते 2 रुपये. अशा 9 कागदाला जर 1200 रुपये घेत असतील तर ही नालायक अवलादीची पिलावळ ही कामावर ठेवण्याची गरज नाही. तहसीलदार, प्रशासनातले तहसीलदार, बर्णे मामा, लोकप्रतिनिधी यांना माझी विनंती आहे की तुम्ही असली बांडगुळं हाकलून काढा. आज जे लुटारू आहे ते गोरगरिबांच्या जीवावर आवाज सव्वा पैसे घेते, ती लोकांना रडकुरी आणते ती. ते मी काल तुमची पोस्ट व्हायरल झालेले विचारमंथन ग्रुपला वगैरे इतर ग्रुपवर बघितली की त्यामध्ये लोक मेटाकुटीला आले तर रडायला लागले. ती खायला सुद्धा त्यांना लोकांना नसतं. ती सगळं पैसे आमच्या चोरांच्या हवाली करून जाते ती. आम्ही वेळोवेळी ज्या कुणाला अडचण आली तर आम्ही धावून जातो, त्यांना झापतो, आम्ही नियमाने काम करायला लावतो. परंतु इतर वेळ प्रत्येक वेळेस तिथं सामाजिक कार्यकर्ता यांना त्यांना जाता येत नाही, वेळ नसतो, त्यावेळेस मात्र यांची पिळवणूक चालते आणि जी पैसे देते ती जे पैसे जास्त देते ती ती 10-5% लोक असते, ती ती जास्त पैसे देते ती त्यांची कामं मात्र रितसर होते ती. त्यांना म्हणते ती संध्याकाळी या, तुमची कामं करून देतो. आणि अशा प्रकारे गोरगरिबांना सर्व्हर डाऊन आहे या नावाखाली महिना महिना, दोन दोन महिने, सहा सहा महिने हेलपाटं घालायला होती ती. आणि यातून गोरगरिबांची मोठी पिळवणूक होती आणि मोठ्यांची मात्र रात्रीचं कामं होते ती, रात्रीच खेळ चाले. असा प्रकार शासकीय कार्यालयात बरेच बहुतांशी चालतो. म्हणून शासनाला विनंती आहे, लोकप्रतिनिधी या मंत्री या नात्याने भरणे मामाला विनंती आहे, तहसीलदारांना विनंती आहे, असल्याला चाप लावा, नाहीतर लोकांचा गैरसमज होतोय. या लुटारूंना प्रशासनच जबाबदार आहे का, प्रशासन पाठीशी घालतंय का? कारण हे एकदम मोकाट सुटलेले आहेत आणि ते म्हणतात आमचं कुणी काय करू शकत नाही, आम्ही वरपर्यंत पैसे देतो. या आविर्भावात हे असते ती गोरगरिबांना रडकुणी लागते ती. कामधंदा सोडून गोरगरिबांना इथं यावं लागते रोज रोज 500 रुपयाचा धंदा सोडून, आणि ह्यांना इथं 1000-500 द्यायचं म्हणलं तर त्या लोकांनी द्यायचं कुठनं? हा प्रश्न लोकांचा, जनतेचा, गोरगरीब सर्वसामान्य जनतेचा शासनाने प्रशासनाने सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर नाही सुटला प्रश्न तर आता मंगळवारी आपण सर्वजण निवेदन देणार आहोत. ज्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी वेग मुद्दे टाकून आपण निवेदन तहसीलदारांना, लोकप्रतिनिधी भरणे मामांना देणार आहोत. सगळीकडे शासनाच्या प्रशासनाच्या मंत्रालयात पाठवणार आहोत. त्यातून नाही नाही प्रश्न सुटला तर आपण तहसील कचेरीवर मोर्चा नेऊ. लोक वेळ प्रसंगी त्यांच्यावर कारवाई व्हावं म्हणून भरणे मामाच्या घरावर मोर्चा नेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आपण त्यांना भाग पाडू. कारण हे लोकांची पिळवणूक थांबली पाहिजे. कोण म्हणते ह्यांच्या मागं कोण आहे ते ते कोण बघायची करत करत नाही. नालायकाच्या मागं कोण नसतं, परंतु हे आवारात असते ते आमच्या मागे हे आहे ते आहे. तर ह्या कुणाचा हे न करता लोकांचा प्रश्न सुटणं हा महत्त्वाचा आहे. म्हणून शासनाला विनंती आहे, असल्या बांडगुळांना, लुटारू एजंट कोण आहे ते त्या दलालांना बाजूला करावं आणि सर्वसामान्यांची प्रश्न सोडवावे. शासकीय दाखला दाखल करा आली की त्यांना सर्व कागदपत्र घेऊन टोकन देणं महत्त्वाचं आहे. पावती दिली जात नाहीत, त्याच्यामुळं पैसा आवाज सवा घेते ती नाही तर टोकन बी देत नाही, ते प्रकरण गहाळ केले जातात. त्याच्यामुळं माणसांना रडकुनी यावं लागतंय. जीव हैराण झाला आहे. कागदापेक्षा ती म्हातारी मेल्याचं दुखणं आहे, पण काळ चोकावता कामा नये. या दृष्टीने शासनाने प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण नको तिथं चमचेगिरी, आपले असे दलालाचा सुळसुळाट चाललेला आहे. त्यांना वेळीच अटकाव करून सर्वसामान्य गोरगरीब जनतेची कामं रीतसर नियमानुसार जेवढी फी आहे तेवढी घेऊन करण्यात यावीत आणि त्यांना त्याची पावती द्यावी, रजिस्टर ठेवावे आणि गैर का तिथं नेमणुकीच नसणारी तसल्यांना हाकलून काढावं. जे बाबा खाजगी लोक आहेत ती कागदपत्र द्यायला, हाताळायला, घ्यायला, तसल्याची हकलपट्टी करावे आणि सगळ्यांना नियम करावा, दरपत्रक ठेवावं. कागद बनवायला, प्रकरण बनवायला प्रत्येक कागदाला त्याचा दर काय आहे ते शासनाने तहसीलदार कार्यालयाने ते दरपत्रक ठेवावं आणि त्यांचं सगळं त्या लेखाजोखा घ्यावा, एवढी माझी अपेक्षा आहे. आणि जर झालं तर आम्ही संघटनेच्या वतीनं म्हणा, सर्व संघटनेच्या वतीनं तहसील कार्यालयावर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही, ही माझी शासनाला विनंती आहे.
मध्ये इंदापूरमध्ये वातावरण अतिशय चघळण्याचे चिन्ह दिसत आहेत.
सेतू असून द्या, बाहेरचे ऑनलाईन करणारे असून द्या, काही अपवाद वगळता किंवा पंचायत समिती असून द्या, कृषी खातं असून द्या, इंदापूर तालुक्यामध्ये चिरीमिरी आणि रक्कम दिल्याशिवाय कामच होत नाही अशी सर्वसामान्य नागरिकाची भावना झालेली आहे. याला न्याय देणारा, वचक देणारा अधिकारी इंदापूर तालुक्याला पाहिजे. फक्त कामाचा श्रेयवाद घेणारा नेता आणि लोकांची पिळवणूक करणारा अधिकारी नसावा अशी लोकांची मानसिकता झालेली आहे. लोकप्रतिनिधी आणि इंदापूर तालुक्यातले राजकीय नेते अहो प्रशासनातले कर्तव्य दक्ष अधिकारी ह्या प्रकरणाकडे नेमकं कसं पाहतात, येणाऱ्या काळात हे इंदापूर जनतेचं लक्ष लागलेलं आहे.
भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी महाराष्ट्र सरकारने आम्ही आझाद मैदानावर 2004-5 साली आझाद मैदानावर मुख्यमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब असताना आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा मोहिते आपलं विजयसिंह मोहिते दादा मोहिते पाटील असताना आम्ही लक्ष्मण माने साहेबांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानावर आंदोलन केलेलं होतं. कारण भटक्या विमुक्तांना एकतर भटकंतीमुळे जातीस दाखलं म्हणजे नोंदी नसते ती आणि त्याच्यामुळे 1961चा पुरावा मिळत नाही. त्यासाठी आम्ही आझाद मैदानावर आंदोलन केलेलं होतं. त्यावेळेस सुप्रियाताई सुळे आम्हाला येऊन भेटल्या होत्या. त्यांनी लक्ष घालतो म्हणून सांगितलं. त्यानंतर रामदास आठवले साहेब आले, त्यांनी सुद्धा लक्ष घालतो म्हणून सांगितलं. त्यानंतर पवार साहेबांनी सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यावेळेस काळाचे बैठक 1 तास 5 मिनिटं घेतली. आम्ही सगळे 101 कार्यकर्ते तिथं त्या बैठकीला होतो सह्याद्री अतिथीगृहात. त्यावेळेस पवार साहेबांनी, शरद पवार साहेबांनी तिथं त्यांच्या कानावर म्हणजे बसून बैठक घेतली आणि त्यावेळेस ठरला, बैठक झाली 2005ला GR निघाला की भटक्या विमुक्तांना 1961च्या 8 शिथिल करण्यात येत आहे. मग ग्रामसेवक, सर्कल, तलाठी यांच्या गृह चौकशीवर दाखला देण्यात यावं. त्याच्यानंतर सुधारित 2008ला त्याच्यावर सुधारित GR निघाला. सर्कल वगैरे तलाठी यांनी गृह चौकशी करायची, जातीचं दाखलं द्यायचं, गृह चौकशी म्हणजे त्या जातीचे आहेत असं. तरी पण अजून प्रत्येक महाराष्ट्रात, पुणे जिल्ह्यात आणि तालुक्यात, आपल्या इंदापूर तालुक्यात अजून 1961 सालचा पुरावा मागितला जातोय. ती प्रांत साहेबांना, तहसीलदारांना विनंती आहे की ती दाखले मागू नयेत, जे मागतात त्यांच्यावर कारवाई करावी आणि ती आट शिथिल केलेली आहे ती काढून टाकावी. ती लोकांना ते मागणी केली जाते गैरचुकीची, तर ती बेकायदेशीर आहे. म्हणून जे मागतील त्याच्यावर फौजदारी कारवाई करून गोरगरिबांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. भटके विमुक्त एकतर आता पिढ्यानपिढ्या वंचित शिक्षणापासून आहे, आता कुठेतरी शिकते ती आणि त्यांना जर अशा जाचक अटी शिथिल झालेल्या सुद्धा जर लागल्या तर त्यांचं शिक्षण कसं होणार? याकडे शासनाने, प्रशासनाने लक्ष देण्याची अत्यंत गरज आहे. तर सोडवावा आणि लोकांची लूट थांबवावी, एवढीच माझी अपेक्षा आहे.